मराठवाड्याच्या दुष्काळ आणि पाणी टंचाई परिस्थितीबाबत आज राज्याचे मुख्यमंत्री Eknath Shinde आढावा बैठक घेणार आहेत. छत्रपती संभाजीनगरच्या विभागीय आयुक्त कार्यालयात ही बैठक होणार आहे. यासाठी मराठवाड्याच्या आठही जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांना, कृषी अधिकाऱ्यांना तात्काळ संभाजीनगरात बोलवण्यात आलंय. तर आठही जिल्ह्यांच्या पालकमंत्र्यांनी सुद्धा उपस्थित राहावं अशा पद्धतीच्या सूचना करण्यात आल्या. दुपारी दोनच्या दरम्यान मुख्यमंत्री Eknath Shinde संभाजीनगरात येणार आहेत आणि त्यानंतर ही बैठक होईल.
पर्जन्यमानाची कमतरता असल्यामुळे यावर्षी धरणाचा साठा कमी आहे आणि त्याचबरोबर हे जे हीट आहे, मला तरी असं वाटतं की एवढं जबरदस्त तापमान कधी न बघायला मिळतं आहे आणि त्याच्यामुळे बाष्पीभवनाचाही प्रकार फार मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. त्यामुळे पाणी टंचाई ही सगळीकडे भेडसावत असताना जास्त करून मराठवाड्यामध्ये जवळपास साडेसतराशे टँकर आणि राज्यामध्ये जवळपास चार हजाराच्या आसपास टँकर या ठिकाणी सुरू आहेत, ज्याच्यामध्ये सात हजार वाड्या वस्त्यांना आपण या ठिकाणी पाणी देतो आहे. आणि जनतेने काटकसरीने पाणी वापरणं हा त्याच्यामधला सगळ्यात मोठा पर्याय आहे.